नमस्कार. आता गायकवाडांनी यशपालला पकडून नेलेलं असतं. आता यशपाल पोलीस स्टेशनला गेलेला असतो, त्यामुळे आता रागिणी इकडे हादरलेली असते. रागिणीला आता प्रश्न पडलेला असतो की कशा प्रकारे मी यशपालला परत घरी आणून घेऊन येईन. मी जर घरी यशपालला आणलं नाही तर यशपाल तोंड उघडेल आणि यशपालने जर तोंड उघडलं तर मी आज जाणं नक्कीच आहे आणि मला आज जायचंच नाही आहे. मला आज जाण्यापासून थांबवण्यासाठी मला यशपालला काहीही करून सोडवावं लागेल असा रागिणी इकडे विचार करत असते. तर इकडे यशपाल आता पोलीस स्टेशनला आलेला असतो. आता गायकवाड हे यशपालला विचारत असतात, सांग सांग काय केलंस तू, तू का आग लावलीस त्या गोडाऊनला? आता यशपाल नाहीच म्हणत असतो. यशपाल म्हणतो त्याच्याशी माझा काहीही संबंध नाही. आता गायकवाड त्याच्यावर दबाव आणत असतात. यशपाल नाही म्हणत असतो. गायकवाड बाकी सगळे सहकारी सगळे यशपालवर चांगल्या प्रकारे दबाव आणतात, पण यशपाल काही ताकास तूर लावून देत नाही. आता गायकवाडना पूर्ण संशय असतो की यशपाल काहीतरी आमच्यापासून लपवतोय आणि यशपाल लपवत असल्यामुळेच तो दबावाला बळीसुद्धा पडत नाहीये. आता यशपालला बोलतं तर करावंच लागणार आहे. आता आपण एक काम करूया, यशपालला न मारता न त्रास देता आपण त्याला बोलतो करूया असं गायकवाड विचार करतात. आणि आता गायकवाड त्यांच्या सहकार्यात सांगतात, ठीक आहे तुम्ही जा आता, आता आपण ना नंतर येऊया. आणि गायकवाड एका CCTV माणसाला बोलवतात आणि सांगतात, हा तुरुंगासमोर एक CCTV camera लाव आणि इथे जे काही घडेल ना ते सगळं त्यामध्ये दिसलं पाहिजे, सगळं रेकॉर्ड झालं पाहिजे. आता तिथे CCTV camera लावला जातो. यशपालला ह्याबद्दल काही माहिती नसतं. आता गायकवाडांनी सापळाच रचलेला असतो की यशपालला भेटायला रागिणी येणार आणि रागिणीच्या तोंडून जे काही सत्य आहे ते आपल्याला कळणार. आता गायकवाड त्याची वाट बघत असतात. त्यांनी लगेच भूमीला कॉल करतात. भूमीला म्हणतात, मॅडम तुम्हाला माहिती आहे का, आम्ही यशपालला घेऊन आलो, पण यशपालने काहीही बोललं नाहीये, यशपालने काही कबूल केलेलं नाहीये. आता आम्ही एक काम केलेलं आहे, आम्ही तुरुंगासमोर एक CCTV camera लावलेला आहे आणि त्या कॅमेऱ्यामार्फत आम्ही त्याच्यावर नजर ठेवून आहोत. त्याला भेटायला कोण येतंय, त्याला भेटायला आलेला व्यक्ती त्याच्याशी काय बोलतोय आणि त्यांच्यात काय संभाषण होतंय हे सुद्धा आपल्याला त्यात कळेल. आता रागिणी ही त्याला भेटायला आली की बरोबर यशपाल आणि त्याच्यामध्ये काय चाललंय हे सगळं कळेल असं भूमीसुद्धा म्हणते. आता भूमी म्हणते, ओके बरोबर, मस्त केलं तुम्ही. आणि भूमी गायकवाडांचे आभार म्हणते. इकडे गायकवाडांनी फोन ठेवलेला असतो. आता इकडे यशपाल हा वाट बघत असतो की मला सोडवायला अजून कोणी आलेलं नाही. तेवढ्यात तिथे रागिणी येते. रागिणी आत्याला बघून यशपाल खुश झालेला असतो. यशपाल म्हणतो, रागिणी ताई मला वाटलंच होतं तुम्हीच याल मला सोडवायला, मला दुसरं तिसरं कोणी नाही येणार असं वाटलं होतं, पण तुम्ही तरी नक्कीच याल. आता रागिणी ही यशपालच्या जवळ आलेली असते. यशपाल तुरुंगात असतो आणि रागिणी बरोबर त्याच्या समोर आलेली असते. रागिणी त्याच्याशी काय बोलणार तेवढ्यात रागिणीचं लक्ष तिकडे असणाऱ्या CCTV कॅमेऱ्याकडे जातं. आता CCTV camera बघून रागिणी पुरती घाबरलेली असते.
घाबरलेली रागिणी यशपालला सांगत असते, अरे थांब, काही बोलू नकोस, तिकडे CCTV camera आहे. पण यशपालला काहीही कळत नसतं. यशपाल आता म्हणतो, मला लवकरात लवकर सोडवा, जर मला तुम्ही नाही सोडवलं तर मी तुमचं सगळं सत्य जगासमोर आणेन. पहिलं पोलिसांना सांगेन आणि मग ते तुम्हाला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन येतील आणि मग तुमचं काय होईल तुम्हालाच माहिती आहे. तुम्हाला जर त्यातून वाचायचं असेल तर मला सोडवावं लागेल, माझी मागणी तुम्हाला पूर्ण करावी लागेल. आता रागिणीच्या समोरच आणि CCTVच्या समोरच यशपालने सगळं सत्य उघड केलेलं असतं. आता जर हे CCTVत दिसलं तर यशपाल आणि रागिणीचे पोलीस काय हाल करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.